एकनिष्ठ लोक होते, एकनिष्ठ.
एकनिष्ठ होते.
आता काय नाही नाही, एकही नाही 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 नाही.
आता राहिले का तसे राजकारणात? एकनिष्ठ लोक राहिले?
इकडं आमदार तिकडं, तिकडं आमदार इकडे, इकडं मंत्री तिकडे, तिकडं मंत्री इकडं. याला काय चव आहे का काय आहे? अरे गोरगरिबांना का करायचं? हे मंत्री कुठं जाते, कुठं काय उचलून होतं.
हम्म. पण नेलं होतं का त्या तुम्ही?
नाही, दुसऱ्याच माणसाला घेऊन गेले ते.
हम्म.
<laughs> ते दुसरा एक जण पेलं आणि पडलं ते.
हम्म. हम्म. हम्म.
ते होतं जरा पाड सर काळ सगळं माझ्या थोडस कमी माझं होतं. त्या इथं लोकांची चादर टाकली, त्याला घ्यायला पाहिजे.
स्वराज हम्म.
मुख्यमंत्री देते, इथं शपथ घेतली मी देतो म्हणून सांगितली इथं.
मुख्यमंत्री आले तेव्हा भेटले होते का तुम्ही?
हा, आम्ही भेटलो पोळ्या दिवशी. शेतकरी सतरा सतरा दिवशी उभं आमच्या डोळ्यासमोर.
बोलले का तुम्ही? हो हो.
आम्ही म्हणतो नको हे गावाला पिढ मरून गेले तर काय करावं, पाणी घ्या पाणी घ्या. नाहीच म्हणे, पाणी सुद्धा घ्यायचे नाही म्हणे. इतकं चिडून मासे लावून मारला.
येतो. हो. ते जानकर ओबीसी होते म्हणून इकडे तुम्ही जाधवला ठोकलं का?
आता ते उघडच बरं. आता जे आमच्या विरोधात होतील त्याच्या विरोधात आम्ही जायलाच पाहिजे की नाही?
हा बरं. हम्म, हम्म.
नाही नाही, ते जानकर इथं एवढायची गरज आहे आमच्या आरक्षण भेटायला पाहिजे, मग चांगलं वाटत.
हम्म.
कोणी आलं अंतरवली सराटी, अंतरवली सराटी, काही लोकांना अंतरवली कुठं आहे महाराष्ट्रात नाही, कुठंच माहित नव्हती.
हो, माहित होत नव्हतं. हो, हो. आता पूर्ण जगात नाव गेलं जरांगे पाटलांचं.
आता पण जगात नाव गेलं आंतरवलीचं. आम्ही नुसतं कार्ड कुठले आंतरवली कसं घेतलं, इतकं दत्तक घेतलं की चोवीस तास आम्ही इथं आमच्या बशीच ती इकडून तिकडून फिरून आले की बसलेच. मग काय आमचा नेता नाही म्हणत का एवढं, म्हणजे आमच्यासाठी एवढं करतो, जीवाला हे करतो ते स्वतः, म्हणजे आम्हाला म्हणजे तेच नेता आहे बाबा नक्की, म्हणजे काय फायनल लगी ते सांगायचं आणि आम्ही ऐकायचं नक्की.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आतापर्यंत भरपूर नेत्यांना आपण
लय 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 निवडून दिली, भलते गेली.
पण मराठी आपले नेते
जरांगे पाटील,
जरांगे. नमस्कार, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. सध्या मी अंतरवली सराटीमध्ये आहो आणि माझ्या पाठीमागं बघू शकता तो स्टेज जे दिसते त्याच ठिकाणी मनोजदादा जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलं आणि खूप लांब असं ते आंदोलन चाललं आणि गावकऱ्यांनी मात्र ते बघितलं आणि त्याचे साक्षीदार आहे. बाबा काय नाव बाबा?
मधुकर तारक.
मधुकरजी तारक आहे. तुम्ही काय इथलेच रहिवासी?
अरे हे काय समोर होतो आम्ही इथं.
अच्छा अच्छा, समोरच आहे का घर?
हा हा हा,
बरं बरं. आंदोलन जरांगे पाटलांनी केलं, कशासाठी केलं होतं?
हे आरक्षणासाठी.
अच्छा, हे कोणाच्या आरक्षणासाठी?
हा, हे सगळं मराठा लोकांच्या आरक्षणासाठी, पूर्ण मराठा म्हणजे असं वैयक्तिक असं म्हणले ना ते सगळं सरसगट बोललं.
हा, नाही नाही, सर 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 सर
हा, ज्या उपोषणाला पाहिजे उपोषण आम्ही सगळे आहेत आजपर्यंत सोबत इथं बसूनच आहे आम्ही.
पाटलाच्या सोबत होते तुम्ही?
<laughs> घर जवळ असल्यामुळे उठायचं इथे येऊन बसायचं काय मग.
अच्छा, हो हो.
आता वयाच्या मनानं आम्हाला काही काम होत नाही, काही नाही, बसत येऊन सगळी.
शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी आहे, पाच एकर शेती आहे, दोन मुलं आहेत,
किती आहे शेती? काय हे आहे काय बागायत आहे?
बागात आहे कॅनलवर जयकोणीमधली.
हम्म.
काय अनुभव सांगाल मग, ज्या दिवशीपासून हे आंदोलन सुरू झालं त्या दिवसपासूनचा अनुभव तुमचा काय राहिला?
अनुभव का ते लाठीचार झाला म्हणून सगळं हे झालं. लाठीचार नसतं केलं तर लाठीचार केला आम्हाला हे काय हे पायाला लागलंय.
अच्छा, तुम्हाला पण लागलं का?
हाव ना, हे काय इथं ढकलून दिलं पोलिसाला.
तुम्हाला?
हे काय झालं
अरे बापरे, अरे हो हो हो, तुम तुमच्या पण पायाला लागलाय, बाबाच्या पण पायाला लागलाय.
अरे बा हा म्हणजे काय म्हण
बघा, त्या आंदोलनाचे साक्षीदारच आहे बाबा.
काठ्या ते लोक पोलीस लोकांनी तिथं ते हे का ते म्हैस मला ते लावलेलं तिथं पालथं पडलं मला.
हा हा तुम्हाला?
हा इथं बसलो होतो आम्ही, कीर्तन हे सुरू होतं आमचं, काही विषय नाही. ते आले भले लोक पोलीस होते, लाठ्या आणि ते आसरू आमच्या घरात आसरू जोरात सोडलं का आमचे लहान लहान मुलं डोळे सुद्धा खराब झाले. हा पाणीची पाणी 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 सगळे लोक आमच्या घरात जवळच आहे ना आमचं घर पाठीमागच.
हो दादा, तिथपर्यंत थोडी होते थोडस. नेमकं का बरं केलं?
का त्या आंदोलन ती हे मोडत होतं त्यांना, जरांगे पाटलाला उचलून न्यायचं होतं.
हम्म. हम्म. पण नेलं होतं का त्या दिवशी?
नाही दुसऱ्याच माणसाला घेऊन गेले ते.
हम्म.
<laughs> ते दुसरा एक जण पेलं आणि पडलं ते.
हम्म. हम्म. हम्म.
ते होतं जरांगे पाटला सर काळं सगळं माझ्या थोडंसं कमी माझं होतं. त्या इथं लोकांची चादर टाकली आणि त्याला इथं झोपिलं, त्याला उचलून घेऊन गेले आंबडला.
हम्म. पाटील नव्हते का मग?
पाटील इकडं आम्ही लपून बायाने सगळं घोकाळ घालून सगळी बायाने उचलून नेलं पाटलाला आणि गादी टाकून त्याला पाटलाच्या अंगावर पाटलाला झोपिलं.
हम्म.
म्हणून जाऊन ते मग चला चला जरांगे पाटलं घेतलं, जरांगे पाटला नेलं, जरांगे पाटला नेलं म्हणून जाऊन पोलीस पळाले.
हम्म.
तिकडे जाऊन त्यांनी फायरिंग केली ठाणा हातून. आमच्या लय वर असं हवेत हा गोळ्या सोडत तिथे बाबा, लांब लांब गोळ्या.
अच्छा, फायरिंग पण केली इथे? हो
मला सुद्धा लागायला ती पण थोडीशी अशी बाजूला गेली.
हो हो, तुम्हाला लागत होती?
आसरू धरतोय हा. आता आमच्या भाऊजाईला तर इथं लागले नाकाला गोळी, इकडं गोळी.
हो हो.
आमचे एक पाहुणा रियाणा पोरी त्याच्यात चार पाच निघले.
हम्म.
एक मागं स्वर्ग ते होतं पेरलं, त्याला दोन चार गोळ्या लागल्या.
पण आता एवढा संघर्ष केला जरांगे पाटलांनी तरी सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न मिटला नाही.
नाही ना,
दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ना सरकारने,
दहा दहा टक्क्यात काय होतं बरं? समाज लय मोठा आहे ना, मराठा समाज खूप मोठा आहे. दहा टक्क्यात काय होणार आहे? काहीच होत नाही. आम्हाला जेवढं पाहायचं आमच्या सगळ्या सोबत.
किती टक्के पाहिजे तुम्हाला?
आता टक्केवारी काही कळत नाही मला, <laughs> टक्केवारी समजतच नाही आम्हाला.
हम्म.
सगळ्या स्वरात दिलं तर मग आपलं सगळंच येतं.
हम्म.
आम्ही एकटेच नाही, सगळं महाराष्ट्र येतो ना त्यात. सगळं स्वरात द्यायला पाहिजे.
हम्म.
मुख्यमंत्री देते, इथं शपथ घेतली मी देतो म्हणून सांगितली इथं.
मुख्यमंत्री आले तेव्हा भेटले होते का तुम्ही?
हा आम्ही भेटतो पोळ्या दिवशी.
बोलले का तुम्ही मुख्यमंत्री?
काय बोलायचं, गावातले म्हणजे असल्यामुळे बाहेर गावाचे लोक इथे आम्ही बोलत नाही असतो. आम्ही आपलं इथं बसलेलो होतो चोवीस तास. आमचे चार पाच भाऊ, चुलत भाऊ, हे आम्ही चोवीस तास असतो. संध्याकाळी कीर्तनाला एकदम लगी आमचे शांतता वातावरण. हा
सुरुवाती सुरुवातीला चॅनलवाले पण भरपूर येत होते,
लय किती काय मीडियावाले तर बाबा लोकच आता सध्या नाही आहेत.
आता येतात का?
मागच्या आठवड्यात आले एक वेळेस, मग आता नाहीच राव.
हम्म, हम्म. हम्म.
पुढं पुढे वाल्याने घेतलं दोन तीन वेळेस.
हो हो हो, सगळ्यांनीच घेतलं.
हा येते सगळे. त्यांनी भेटायला पाहिजे हो.
हम्म, भेटायला पाहिजे.
आता काही जरी असो पण आरक्षण मिळालं पाहिजे सगळ्यासाठीच ते ना, एकट्यासाठी नाही. ते स्वतः प्राण देव इतकं दिवस उपाशी राहिला, आपला एक दिवस दोन दिवस जेवण नसला चक्कर येते, ते सतरा सतरा दिवस उपास.
हो हो,
आमच्या डोळ्यासमोर आम्ही म्हणतो नको हे गावाला पिढ मरून गेलं तर काय करावं, पाणी घ्या पाणी घ्या, नाहीच म्हणे पाणी सुद्धा घ्यायचं नाही म्हणजे इतकं जिद्दी माणूस.
असं आता असा नेता बघितलं का तुमच्या आयुष्यात जरांगे पाटलासारखा?
नाही नाही पहिलीच नाही नाही एक बी नाही.
कि- किती झाले असेल उपोषण, किती काही झाले असेल, पण असं कुठंच झालं नाही की पुऱ्या भारतात नच झालं असं एवढं आंदोलन कुठंच झालं नाही की हे अगदी जाहीरपणे सांगतो.
हम्म. हम्म.
आणि तो माणूस इतका गोष्ट
भाऊ, आता निवडणूक झाली आहे, तुमचं इकडे परभणीत होतं,
हा. परभणीच
तुम्ही इकडे परभणीकडे कोणाचा माहोल होता मग?
आता ते जरा जाधव.
जाधव कोण्या पक्षाचे होते?
हा, पक्ष बिक्ष माहित नाही, मराठा आहे जाधव म्हणून कोण टाकलं.
शिवसेना उद्धव ठाकरे आहे.
हा, पण ते आम माशाला मारलं.
मशाल मशालवर मारला, मशाल मारला.
आम खोटं बोलायचं काय होणार आहे, माशाला मारला.
हो. ते जानकर ओबीसी होते म्हणून इकडे तुम्ही जाधवला ठोकलं का?
आता ते उघडच बरं आता जे आमच्या विरोधात होतील त्याच्या विरोधात आम्ही जायलाच पाहिजे की नाही?
हा बरं. हम्म, हम्म.
नाही नाही ते जानकर इथं येऊन गरज आहे का आमच्या जालना जिल्ह्यात येऊन राहायची?
हम्म.
त्याला तिकडे खोडलं का, तिकडे मंत्री झाला, तिकडे मंत्री राहिला, तिकडे तो उभा राहतो, जालना जिल्ह्यात काय घेतला?
हो. हम्म.
बुडतीच्या बा डावाकडे फिरवाय त्याला येतच काहीतरी.
हम्म. ते जानकर पडणार मग?
ज्ञान टक्के पडायलाच पाहिजे. मराठाच्या विरोधात उभं राहणं का साध आहे का? मराठा का एक मराठा लाख मराठा कोटी मराठा आहे.
साधं नाही. लाख मराठा. हो.
मराठ्याचं नाती लागू नाही कोणी. मराठा म्हणजे इतके मी शांत स्वभावात लोक आहेत, एवढे कोट्यवधी रुपये आले पण अशी कोणाला ठेस सुद्धा लागली नाही आमच्या इथं.
हम्म. नाही.
हो, सहकार्य आमच्या गावात किती लोक, आमचे तीस टक्के लोक फक्त आमच्या मराठा लोक तीस टक्के.
तुम्हाला क- आता तुमचं वय किती आहे?
माझं वय सत्तर बहात्तर.
बहात्तर आहे.
हा,
याच्या आधी मराठे अं, जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या आधी गाव गाव म्हणजे कसं होतं?
शांत जे पहिल्यासारखं होते आता बी होतो जरा पडलं.
काही अं, म्हणजे ब- इतर समाजा समाजामध्ये वाद कधी निर्माण?
पण अजिबात आमच्या गावात बिलकुल वाद नाही लगी, बिलकुल कधी कधीच नाही लगी.
कधीच नाही, कधीच नाही. हम्म.
जातीवादाचं आमच्याकडे काहीच नाही. मागासवर्ग आहे, कोळी समाज आहे, धनगर समाज आहे, लाड समाज आमचे इथे पन्नास चाळीस टक्के, ते ओबीसी पूर्ण पूर्ण मराठा कमी आहेत ना.
हम्म. मराठा जास्त आहे. अच्छा, इथे मराठा कमी आहे.
हा, मराठा कमी आहे.
अच्छा.
आता किती टक्के सांग
हा. पण मराठा कमी असून आंदोलन तुमच्या गावातून मोठं झालं.
काय झालं, आमच्या गावात रोडला असल्यामुळे ते भांबिरीला केलं, ओढी काय केलं, साठण पळवायला केलं. ते म्हणजे आता इथं ओढी अंतराळ करू का गावाला, म्हणजे करावं, काही जात्राच नाही, म्हणजे त्यांचं काही ताण नाही कोणाला.
पण गावाचं नाव खूप मोठं झालं,
झालं ना मोठं. मग आता यायचं असलं योगा योग देशात गेलं पुरं चांगलं वाटतं आम्हाला.
पुऱ्या देशात गेलं तुमच्या गावचं नाव. कसं वाटतं तुम्हाला?
पण आता हे आरक्षण भेटायला पाहिजे, मग चांगलं वाटतं. कोणी आलं अंतरवाली सराटी, अंतरवाली सराटी, काही लोकांना अंतरवली कुठं आहे महाराष्ट्रात नाही, कुठंच माहित नव्हती.
हो, माहित होत नव्हतं. हो, हो. आता पूर्ण जगात नाव गेलं जरांगे पाटलामुळे.
आता पूर्ण जगात नाव गेलं आंतरवलीचं. आम्ही नुसतं कार्ड कुठले अंतरवली बसा बसा
अं, मान सन्मान होते.
मानत.
हे लढवई एक ल- म्हणजे गाव म्हणून तुमचं हे ठरलं, म्हणजे मराठ्यांसाठी एक लढा लढणारं गाव.
हा, म्हणजे आमचं केंद्रबिंदू गाव ठरलं आमचं, या अभिमान आहे आम्हाला बी.
हम्म.
आणि पुन्हा आमची आणखी बी जेवढे लोक येतात ना बाहेरून, त्याला रोज जेवण पद्धतशीर, कीर्तनावाल्याला भजनावाल्याला घरोघर आठ आठ नऊ नऊ पंक्ती झाले आमचे.
हे मराठ्यांचे नेते आहे, मोठे मोठे नेते, हे आपले दानवे मराठेच आहे ना?
हा, टोपे मराठा आहेत, काणे मराठा आहेत, खासदार आहेत,
पंचवीस वर्षा पंचवीस वर्षापासून खासदार आहे, तरी या मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात बोलत नाही.
नाही बोलत ते.
हम्म.
नाही, आमची किती वेळेस आली इथं आलते, आता मागं बी आलते, आम्ही बोलत नाही.
हम्म. हम्म.
काय असं ते परमेश्वराला ते मोठे झाले, पण त्यांना या आरक्षणचं काहीच घेणं देणं नाही.
हम्म.
ते त्यांचे त्यांचेच पद, आमचे टोपे साहेब आहेत, ते मराठाचे आहेत, सगळे आता किती सगळं पूर्ण मराठाचे आहेत, पण कोणी बोलायला तयार नाही.
तुमची सांगा मागणी आहे काय, म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळलं?
आरक्षण मिळालं आप- आप- चांगले ते पूर्ण नातुंड पतुंड. आता आम्ही तर संपलं, आम्हाला पाहायला भेटतं की नाही भेटतं काय ते. पुढे काय सांगताय दादा. पण हे पोरं सोरं तर आमची मुलं बी गेले समजा, रिटायर व्हायचे समजा, झाले तयार काय, पण नातरुंड
मराठे खूप असे धनाढ्य आहे म्हणतात, आहेत?
आबा पहिले होते, आता आम्हाला प- पहिले होते, आता काय राहिलं, आता गुंठ्यात आले एक करोड.
पहिले होते.
आता आमच्या गावात पाच एकरच्या आतच सगळे, दोन एकर, एक एकर, दोन एकरच्या पुढं नाहीच. आणि काय करणार दोन एकर शेती करणार, मुलं शिकणार का काय काय दोन एकर मध्ये होतं काय हो, काहीच होत नाही. स्व- सगळे लोक बाहेर मजुरी करतात म्हणून ते काही काम.
तुम्हाला थोडं माहित आहे का इतिहासातलं, बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा म्हटलं होतं की बाबा तुम्ही सुद्धा आरक्षण घ्या मराठ्यांना,
मग ते क- क- कल्पना आहे आम्हाला, ती घ्या म्हणले होते पण ते
पण मग त्यावेळेस आपल्या लोकांनी नाकारलं.
नाकारलं. शहाण्णव कोळी, ते शहाण्णव कोळी म्हणून झाले ते, ते त्याला अपमान वाटत होता.
का ब- का का बरं नाकार? आम्हाला गरज नाही, आम्ही मराठी आहोत.
आम्हाला गरज नाही, मराठे आहोत. मी मी सांगतो ना, आमचे आजोबा पंजोबा इतके आता लय मोठी शेती आहे, शंभर आणि दोनशे एकर, त्यांना काय गरज आहे? हे
पण बाबासाहेबांनी त्यावेळेस विचार केला होता की बाबा यांना पन्नास साठ वर्षानंतर यांना गरज पडेल, म्हणजे एका घराचे चार घर होतील, परिवार मोठा होईल, मग यांना गरज पडेल, वाढन.
घ्या म्हणले होते. चार चार घर सहा वाढ ना वाढ. आ, शेती गुंठ्यावर येऊन बसली अर्धा करोड.
हा गुंठ बरोबर आहे ना.
हा, शेती कुठे वाढती?
हो,
शेती वाढत नाही ना.
त्याच्यामुळे मग गरिबी वाढली.
गरीब गरिबी वाढली म्हणजे सगळं कामच करून खावं लागतं. मराठा मराठा दहा एखादा श्रीमंत आहे.
हम्म.
हे कारखाने डॉक्टर जे
नाही सांगतात लोक मराठ्यांच्याकडे कारखाने आहे, शिक्षण संस्था आहे, मोठे.
ऊसतोड करते हो, ऊसतोड.
हा हा.
मराठी लोक सध्या ऊसतोड करते. मराठ्याला जे जे बाकीच्या लोकांना काम लागतं ते मराठ्याला लागत नाही, नको म्हणते काम नाही करत.
हम्म.
आता बळच कामाला जावं लागतं. काही काही मराठी लोक गरीब गोरगरीब काय बळच लोकांच्या कामाला जावं लागते. म्हणजे मराठी लोक लगी लगी इतके मागासले, मागासवर्गीय लोक आमच्यापेक्षा काही श्रेष्ठ आहेत.
नाही, त्यांना लाभ मिळाला तर ते शिक्षणाचा फायदा घेतला त्यांनी.
हा मिळाला मोठे मोठे अधिकारी, मोठे मोठे अधिकारी हे गाड्या घेऊन फिरते आमच्या गावात. आमची आता सध्या जे द- दोनशे एकर होतं का त्याच्याकडे सायकल म्हणजे घरापुढं काहीच नाही, काहीच नाही, टीव्ही सुद्धा नव्हतं त्याच्या घरात.
हो.
पहा मग आता मातीचेच घरे काय काय आणखी सिमेंटचं नाही त्यांना, पण मातीचेच घर आणखी मराठ्याची.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
किती का बा डोक्याला पदर लागत. काय परिस्थिती आता आमची निर्माण झाली. त्याला मराठ्याला म्हणजे वरदान होतं काय पण पहिले शिवाजी महाराजांनी सांगितलं एक मराठा कोटी मराठा एक मराठा, ते तसं राहणार. पहिलं जी होतं जुनं मराठ्याच्या घरी रोज कोणी ना कोणी जेवायला राहायचं, पण आता मराठ्याचीच पाळी आली.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री तर खूप चांगले आहे ना?
चांगली नंबर एक, बरे बरे
हम्म? मग मराठ्यांसाठी सांगा त्यांना आरक्षण द्या म्हणून.
सांगू ना मग आम्ही म्हणतो ना त्याला मोदी साहेबांनी आरक्षण द्यावा, मोदी साहेबांनी आरक्षण द्यावा, द्यायला पाहिजे त्यांनी.
हम्म.
पण ते काही विचारच करत ते म्हणते हे जरांगे हाय कोण? आता काय <laughs> आता ते ते म्हणते आहे हे जरांगे हाय कोण? आता कायच कर, सगळ्या भारतात माहीत झालं आणि ते म्हणते हे हाय कोण? आता तुम्ही सांगा ते पंतप्रधान असं मानल्यावर जमन का नाही?
जरांगे ऐकून म्हणजे
जे हे जरांगे हाय कोण? मुख्यमंत्र्यांनी विचारलं, हे जरांगे हाय कोण? आता हे मुख्यमंत्री दोन एकर वाला, हे कुठे गेला नाही, याला गाडी नाही, याला सायकल नाही, याला
बाबा आता तुम्ही महाराष्ट्रातलं राजकारण बघितलं असेल, तुम्ही बघता टीव्ही घेऊ बघता रोज बघता.
हा रोज हा मोबाईल टीव्ही
आता हे महाराष्ट्रातलं राजकारण आपण बघितलं या यावेळेस फोडाफाडीचं, तिकडे उद्धव ठाकरेंची पार्टी फोडली, तिकडे शरद पवारांची पार्टी फोडली. काय पटते का तुम्हाला हे असं तुमच्या काळातल्या पण आता
सगळं. नाही नाही हे काय चांगलं नाही, नाही आज चांगलं नाही. अहो शरद पवारनी काँग्रेस ही राष्ट्रवादी काढली तेव्हा मी येस काँग्रेस I Congress yes तेव्हा होतो आम्ही. शरद पवार संग आम्ही आमच्या कारखान्याला यायची शरद पवार साहेब, वसंतदादा पाटील हे ते यायचे त्या टायमाला जातो कार्यक्रमाला. काय लोक होते पहिले, एकनिष्ठ लोक होते, एकनिष्ठ.
एकनिष्ठ होते.
आता काय नाही नाही एकही नाही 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 इकडं आमदार तिकडं, तिकडं आमदार इकडे, इकडं मंत्री तिकडे, तिकडं मंत्री इकडं.
आता राहिले का तसे राजकारणात एकनिष्ठ लोक राहिले?
याला काय चव आहे का काय आहे? अरे गोरगरिबांना का करायचं? हे मंत्री कुठं जाते, कुठं काय करायचं? हे आता तुमच्या माग पाठीमाग आम्ही राहिलो, तुम्ही कुंकुडी गेला आम्ही काय करायचं? काय करणार? गपचीप बसायचं. जेवण ते पात्रा डोळ्याने पावा कानाने ऐका, चला मंत्री व्हा.
आता एक सांगा तुम्ही, तुमचा नेता कोण?
आता आमचं नाही आता काय म्हणावं, आता कायच सांगावं आता आम्ही सांगू का?
तुमचा नेता कोण? हो सांगा.
आम्ही काँग्रेस म्हणजे राष्ट्र राष्ट्रवादी.
नाही, तुमचा नेता नाही, ते पक्षाचं सोडून द्या.
आता आमची भैयासाहेबाला मानतो आम्ही, जवळ असला आमचे ऊस हे ते चोवीस तास कारभार नातलग बी आहेत आमची, म्हणजे आम्ही त्यांना मानतो, बाकीचे विषय काही सांगता येत नाही.
हम्म. नाही नाही, ते तर झालं, पण आता असं म्हणजे जो राजकारणी नाही तो असा नेता म्हणजे आता तुमचा आता
आता आम्ही जरांगे पाटील मानतो न्याण्णव टक्के जरांगे पाटील, पूर्ण घरात बी लहान लेकरा बी जरांगे, रातून दिवस आमचं जरांगेची.
तेच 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 तेच
आता जरांगे जे सांगते ना तेच आमचा प्रयोग आहे.
म्हणजे आमचा नेता आता जरांगे.
जरांगे इथून पुढे आता नेताच जरांगे. आता काय आमच्यासाठी बिचारा तो इतकं दोन दोन आठ महिने झाले इथं बसून आमच्या इथं, म्हणजे आमच्या गावाला दत्तकच घेतली तिने, इतकं दत्तक घेतलं की चोवीस तास आम्ही इथं आमच्या बशीच ती इकून तिकून फिरून आले की बसलेच. मग काय आमच्या नेत्याने म्हणत का एवढं म्हणजे आमच्यासाठी एवढं करतो, जीवाला हे करतो ते स्वतः, म्हणजे आम्हाला म्हणजे तेच नेता आहे बाबा नक्की, म्हणजे काय फायनल लगी ते सांगायचं आणि आम्ही ऐकायचं नक्की.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आतापर्यंत भरपूर नेत्यांना आपण
लय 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 निवडून दिली भलते गेली
पण मराठी आपले नेते
जरांगे पाटील.
जरांगे. नक्कीच आता आमचा नेता जरांगे पाटील, कारण मराठ्यांची जी लढाई आहे ते लढण्यासाठी जरांगे पाटलांनी जे लढा लढले, जे लढा उभा केला ते महत्वाचं आहे. आणि नक्कीच जे मराठ्यांची जे स्थिती जी आहे ते पहिल्यासारखी स्थिती राहिलेली नाही आहे आणि खूप मागासलेली स्थिती आहे. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळणे फार गरजेचं आहे आणि शासनाने सुद्धा म्हणजे राज्य शासन असो की केंद्र शासन असो, त्यांनी सुद्धा जे आहे एक पूर्ण एक सर्वे करून जात गणनाचा सर्वे करून अ, त्यानुसार जे आहे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त तरतूद करून अ, जर म- आरक्षण दिलं तर ते नक्कीच ते टिकाऊ होईल. अ, तर मागणी तर सगळे सोयऱ्यामधून आहे, तर पण आता तो अ, सरकारसमोरही सुद्धा पेच प- पडलेला आहे. अ, सगळे सोयऱ्यामधून जर दि दिलं तर ओबीसी नाराज होतो आणि इकडं दहा टक्के त्यांना आरक्षण दिलं तर दहा टक्क्याच्या आरक्षणावर त्यांचा विश्वास नाही, कारण ते अ, दहा टक्के आरक्षण ते कोर्टात टिकणार नाही, टिकणार नाही. नाही बाबा, बाबा ठीक आहे, हे विश्वास नाही,
नाही नाही नाही, भरोसाच नाही, टिकतच नाही ते.
पहिल्या वेळेस झालं तर
हा, जे मागं झालं ते पुढं व्हायला बसलं की.
म्हणजे, अ, नक्कीच आता मराठ्यांचा विश्वास नाही आहे. सरकारने अ, कितीही टक्क्याची लालच दिली आणि राज्य शासनाने दहावरून वीस जरी टक्क्याची त्यांना स- घोषणा करून सांगितलं का आम्ही हे टिकाऊ आरक्षण देईन, पण आता मराठ्यांचं त्याच्यावर विश्वास तीळ मात्र नाही अ, आहे. कारण या अ, अंतरवली सराटीमधले जे लोक आहे, मराठी लोक आहे, त्यांचा विश्वास नाही आहे आणि महाराष्ट्रातल्याच मराठ्यांचा विश्वास नाही, म्हणून त्यांना आता ओबीसी मधूनच ते आरक्षण अ, देण्यात यावं अ, असं अ, त्यांची मागणी आहे. तर नक्कीच आता ब- बघूया अ, सरकार यावर काय निर्णय घेतात. आता पुढं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलाची काय भूमिका होते ते सुद्धा अ, बघण्यालायक आहे. पण मात्र थेट हे जे अ, अ, अंतरवली सराटीमधून मी बाबांसोबत चर्चा केलेली आहे. अ, नक्कीच तुम्ही या अ, बाबांच्या चर्चेला तुम्ही जास्तीत जास्त शहर शेअर करा, अ, आमच्या डब्ल्यू एस न्यूजला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.